सुटला.
या मैदानाचे 26 तारखेला लाईव्ह लॉट जाहीर केले जाणार. सुटला 16.
16 पळतोय या मैदानातला, ज्या 16मध्ये एकूण 5 गाड्या पळतायत, 5 जण नसीब आजमावतायत गटाला. कोण होतोय गटपास 16चा? अतिशय सुंदर आणि बच्चनचं निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक 16चा निकाल आहे. आज क्रमांक 6 वर धावलेली गाडी आहे तुझाने प्रसन्न गायल देगौड ओडिसा वडगाव हवेली श्रेयश मोरे स्वराज भैया या गाडीचा 1 नंबरला विजय गाडी मालकाचं बच्चन ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर गाडी पळाली, सर्जाची गाडी सुंदर गाडी सेमीला पात गेली. बच्चन ड्रायव्हर पाटलीकरांनी विजेत्या बैलगाडी मालकाचं भैया ड्रायव्हर उर्फ बच्चन ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन. 16-17.
सुंदर अशी गाडी पळाली गुरुचा.